अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे दोन डिसेंबर सोमवार आणि आजच्या दिवशी आलेले आहे देवदीपावळी. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेला देवदीपावळी साजरी केली जाते. आज मार्गशीर्ष महिन्याचा समारंभ होत असून देवदीपावळी साजरी केली जाईल. आजपासून मार्तंड भैरव षडरात्र उत्सवाला देखील सुरुवात होत आहे. हा दिवस अतिशय महत्त्वाचा असून शुभ मानला जातो. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशी या दिवशी श्रीहरी विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपत असतो. चातुर्मास संपल्यानंतर सर्व देवांचे नामस्मरण व्हावे या हेतूने मार्गशीर्ष महिन्याच्या प्रतिपदेला देवदिवाळी साजरी करण्याची परंपरा आहे. देवदिवाळीच्या दिवशी देवघरामध्ये तेलाचे तुपाचे दिवे लावण्याची पद्धत आहे. देवघरातील देवांची या दिवशी मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी सर्व देवतांसाठी आपापल्या पद्धतीनुसार परंपरेनुसार नैवेद्य देखील केला जातो. या देवदिवाळीच्या दिवशी रात्री सर्व देवी देवता भगवान शिवांसह वाराणसी येथे येतात आणि दिवे लावून हा देवदीपावळीचा उत्सव साजरा करत असतात. देवदीपावळी हा जो दिवस आहे तर या दिवशी लक्ष्मीपूजन केले जाते. ज्यांना दिवाळीच्या दिवशी काही कारणांमुळे लक्ष्मीपूजन करता आले नाही तर असे लोक जे आहेत तर या देवदिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन करत असतात. देवदीपावळीची जी रात्र असते तर ती अतिशय शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती येत असते. आपल्या घरामध्ये ती सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते आणि यामुळे या दिवशी आपल्या घरामध्ये सगळीकडे दिवे लावले जातात. ज्या प्रकारे आपण दिवाळी हा सण दिवे लावून साजरा करतो अगदी त्याचप्रमाणे या दिवशी सुद्धा दिवे लावून लक्ष्मीचं आगमन व्हावे यासाठी प्रार्थना केली जाते आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा आपल्या देवघरामध्ये केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज देवदिवाळीच्या दिवशी फक्त संध्याकाळी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने घरात चारी बाजूने पैसा येऊ लागेल. तुमच्या आयुष्याचं सोनं होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होईल आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हा कधी आपले नवनवीन व्हिडिओ येतील तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन जे आहे तर ते तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. आज जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आज संध्याकाळी सायंकाळी करायचा आहे. आजची जी रात्र आहे तर ती अतिशुभ आणि महत्त्वाची आहे, कारण या दिवशी रात्री सर्व देवी देवता वाराणसी येऊन दिवे लावून देवदिवाळी उत्सव साजरा करत असतात आणि यामुळेच आपल्याला आज संध्याकाळी हा एक दिवा आपल्या घरामध्ये अवश्य लावायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा नंतर ते अगदी रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा जो दिवा आहे तर हा दिवा लावण्याचा जास्तीत जास्त तुम्ही प्रयत्न करा, कारण ही जी वेळ असते तर ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेमध्ये आपल्या घरी सूक्ष्म स्वरूपामध्ये माता लक्ष्मी वास करत असते. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी ही वेळ अत्यंत शुभ मानली जाते आणि म्हणूनच आपण या वेळेमध्ये देवघरामध्ये दिवा लावत असतो, तुळशीजवळ दिवा लावत असतो आणि म्हणून आपल्याला हा जो उपाय देखील आहे तो याच वेळेमध्ये करत असतो.
आता तुम्हाला साडेनऊपर्यंत जर हा उपाय करायला शक्य नाही झालं तर मग तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत जरी हा उपाय केला तरी देखील चालेल. दिवा हा ज्ञानाचा, प्रकाशाचा आणि त्यागाचा प्रतीक मानला जातो. दिवा लावल्याने घरातील निगेटिव्हिटी ही नष्ट होते, सोबतच घरातील दारिद्र्य देखील दूर होण्यास मदत होते. हा दिवा देखील आपल्याला घरातील दारिद्र्य, गरीब दूर करण्यासाठीच लावायचा आहे. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये कष्ट आणि मेहनत करूनही पैसा येत नाही किंवा कष्ट आणि मेहनत करून पैसा आला तरी तो आपल्या घरामध्ये टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून घरामधून जास्त प्रमाणामध्ये पैसा हा खर्च होत असतो. म्हणजेच काय, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे ती स्थिर नाही आणि म्हणून लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी हा एक दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. ज्या घरामध्ये आज हा दिवा लावला जाईल त्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होईल आणि त्या घरामध्ये अखंड स्वरूपात वास करेल. यामुळे त्या घरातील सर्व आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे. एक दिवा आपल्याला तुळशीजवळ लावून घ्यायचा आहे आणि तिसरा दिवा हा आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावून घ्यायचा आहे, कारण आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधूनच लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे तिथे दिवा लावणे खूप महत्त्वाचे आहे. हे सगळे दिवे लावून झाल्यावर हा जो दिवा आहे तर हा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा लावण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती जी आहे तर ती घ्यायची आहे. कुठेही तुटलेली, फुटलेली किंवा खराब झालेली पणती तुम्ही या उपायासाठी घेऊ नका. चांगली पणतीच या ठिकाणी तुम्हाला वापरायची आहे. त्यामध्ये आपल्याला चार वाती लावायच्या आहेत. आपण ज्या प्रकारे दुहेरी कापसाची वात करतो अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला चार वाती घेऊन एकत्र करायच्या आहेत आणि त्या चार वाती तुम्हाला या दिव्यामध्ये पणतीमध्ये लावायच्या आहेत. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप आहे तर ते घालायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हरभऱ्याची डाळ, चण्याची डाळ आपण जिला म्हणतो ती त्या प्लेटमध्ये ठेवायची आहे आणि त्याच्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. चण्याची डाळ जी असते तर तिला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. यावरती हा दिवा ठेवल्याने घरातील दारिद्र्य दूर होते. असा हा तुम्ही दिवा ठेवल्यानंतर तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा. हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवूनच प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू लावायचे आहे. अक्षता फुले अर्पण करायची आहेत. दोन अखंड लवंगा ज्या असतात तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्यानंतर तिथे बसूनच तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. घरातील गरिबी आणि दरिद्री दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. हा दिवा तिथून उचलायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये उत्तर दिशेला तुम्हाला ठेवायचा आहे. उत्तर दिशेला त्या दिव्याची वात येईल अशा पद्धतीने उत्तर दिशेकडे तोंड करून तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा उत्तर दिशेकडे तोंड करून हा दिवा जो आहे तर तो लावू शकता. उत्तर दिशेला का, तर बघा, उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची आणि कुबेरांची दिशा मानली जाते आणि आपण देवदिवाळीच्या दिवशी साक्षात धनाची लक्ष्मी म्हणजेच माता लक्ष्मीची पूजा करत असतो. आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही त्याच दिशेने येत असते. धनसंपत्ती सुद्धा आपल्या घरामध्ये त्याच दिशेने येत असते आणि जर आजच्या दिवशी आपण त्या दिशेला दिवा लावला तर आपल्या घरामध्ये धनसंपत्ती, पैसा हा कधीही कमी पडणार नाही आणि आपण जे कष्ट करतोय त्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची जी साथ आहे तर ती मिळत असते. आपले कष्ट हे कधीही वाया जात नाहीत. आता हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर कमीत कमी तो रात्री साडे अकरा ते बारा वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला विशेष करून काळजी घ्यायची आहे. आणि अगदी तुम्हाला शक्य असेल तर अगदी पहाटेपर्यंत सुद्धा हा दिवा चालू राहिला तरी काहीही हरकत नाही, अगदी अतिशय उत्तम राहील. आता दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्हाला स्वच्छ करून पुन्हा वापरायला तुम्ही घेऊ शकता. त्या दिव्याखाली जी चण्याची डाळ ठेवली होती ती तुम्हाला घ्यायची आहे आणि त्याच्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आणि ही जी डाळ आहे ती तुम्हाला दुसऱ्या दिवशी गाईला खाऊ घालायची आहे. आणि समजा तुमच्या घरी जर गाय नसेल तर मग आजूबाजूला जिथे कुठे तुम्हाला गाय दिसेल तिथे तुम्हाला गाईला हे खाऊ घालायचे आहे. आणि समजा जर गाईला खाऊ घालणे शक्यच नसेल तर मग तुम्ही पक्ष्यांना देखील खाऊ घालू शकता. तर अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्हाला आज करायचा आहे. त्याचबरोबर देवदिवाळीच्या दिवशी सर्व देवी देवतांसोबतच भगवान शिवशंकरांची सुद्धा पूजा केली जाते. या दिवशी त्यांची पूजा करण्याला खूप महत्त्व दिलं जातं, कारण आज सोमवार आहे आणि सोमवार हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. या दिवशी तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे, तेल घालायचं आहे किंवा दुहेरी आणि त्यानंतर दुहेरी कापसाची वात करून त्यामध्ये लावायचा आहे. आणि हा दिवा तुम्हाला घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या बेलाच्या वृक्षाजवळ जायचं आहे आणि बेलाच्या झाडाजवळ हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला लावायचा आहे. हा दिवासुद्धा लावताना तुम्हाला उत्तरेकडे तोंड करूनच लावायचा आहे. उत्तर दिशेकडे तोंड करून हा दिवा लावल्याने भगवान शिवशंकर हे प्रसन्न होतात. त्यानंतर दोन्ही हात जोडून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुमची मनोमन इच्छा तुम्हाला त्या ठिकाणी व्यक्त करायची आहे. तुमच्या मनामध्ये जर भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल आणि तुम्ही प्रयत्न कष्ट करून देखील तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर आजच्या दिवशी हा दिवा तिथे लावून तुम्ही मनोमन तुमची इच्छा व्यक्त करा. तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर आता फक्त दिवा लावला आणि लगेचच आपली इच्छा पूर्ण झाली असे होईल का? तर नाही. परंतु तुम्ही तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी जे काही प्रयत्न करणार आहात ना तर त्या तुमच्या प्रयत्नांना शंभर टक्के यश जे आहे तर ते मिळेल. आता बघा, तुमच्या घराजवळ बेलवृक्ष नसेल तर हा दिवा तुम्ही तुमच्या देवघरापाशी शिवलिंग असतो तिथे जरी देखील लावला तरीसुद्धा चालेल. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.